हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं भीमकन्या अनुषा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजलेले आहे आठ, तर आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतोय. वातावरण देखील असं मस्त थंड असं झालेलं आहे. आणि तुम्ही शॉर्टमार्फत भरपूर असं माझ्या व्हिडिओला प्रेम दिलं, त्यानुसार हा मी फर्स्ट असा व्लॉग बनवत आहे. तर तुम्ही या व्हिडिओजला देखील किंवा व्लॉग्सला देखील तितकंच प्रेम दे प्रेम द्याल हीच अपेक्षा. So let's start. तर आज मस्त पाऊस असा पडलेला आहे, तर म्हटलं काहीतरी जेवणात असं मस्त गरमागरम बनवावं. तर त्यासाठी आज आम्ही कुळथाचे शेंगोळे आणि बाजरीची भाकरी बनवणार आहोत. सो त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. सो इथे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हिरवी हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून त्या पिठामध्ये मळून घेणार आहोत. मस्त असं एकजीव करून मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त कोरडं असं पीठ मळायचं नाही आहे, कारण त्याने जाडसर म्हणजे जे आपण शेंगोळे बनवतो ते एकदम कडक होतात किंवा खायला टेस्टी लागत नाही. सो त्यासाठी पीठ एकदम असं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या सासूबाई आहेत त्या शेंगोळे इथे बनवत आहे त्यांच्या पद्धतीने किंवा ते गावाला जसे बनवतात त्याच स्टाईलमध्ये आपण इथे शेंगोळे वगैरे बनवणार आहोत. सो तुम्ही देखील एकदा थंडीमध्ये ही रेसिपी बनवून बघा. कुळथामध्ये बहु भरपूर असे पोषक तत्व असतात. कु कुळीथ खाल्ल्यानंतर आयर्नची कमतरता दूर होते, म्हणजे शरीरात लोहाची कमतरता जर असेल तर त्यासाठी ती भरून निघते.
शेवया
बघा अशा पद्धतीने इथे मळून झालेलं आहे पीठ.
तुला पोळपाट दे इकडं मग माझ्याकडे चल.
त्यानंतर छोटासा गोळा घेऊन त्याला असं ताटावरती ठेवून घ्यायचंय.
मी त्याच्यावर भरभर करीते. दे त्याला ते पाणी दे ना पाजायला
पिठाच्या गोळ्या द्या,
हातांनी असं बारीक होईपर्यंत मस्त
प्यायला
पिठाच्या गोळ्या द्या.
त्याला वळून घ्यायचे आहे. काही काही लोक याला हुलगा देखील
एक शेंगोळा बनवून दाखवा ना.
हे काय जिलेबी शेंगोळे,
बोलतात, याच्या भाकरी वगैरे पण बनवतात. ज्याच्या त्याच्या विभागानुसार पद्धत असते बनवायची.
हे काय शेंगोळ्या बनवल्या. हम्म
अशा पद्धतीने मस्त लांब करून घ्यायचे.
हा, अशा वळत्या करायच्या, अशा टाकून द्यायच्या.
तुम्ही बघू शकता इथे मस्त बनवलेले आहे.
हे बघा चॉकलेट.
हा, हे बघा शेंगोळे.
याच पद्धतीने मस्त सर्व शेंगोळे आता इथे मस्त आम्ही तयार करून घेणार आहोत.
पाणी टाकाय पोराने.
रेसिपी एकदम सोपी आहे, साधी आहे, कुणीही बनवू शकेल. आणि मेन म्हणजे ही थंडीच्या दिवसात पौष्टिक अशी आहे. या पद्धतीने सर्व असे शेंगोळे बनवतोय. त्यातच मध्ये अशी भेळ खाण्याची इच्छा झालेली आहे. सो इथे भेळमध्ये टाकण्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मस्तपैकी कापून घेतलेली आहे.
ते नाही मी गेले गावात एखाद टाइम बाग कसं झालं तेच काढायचं द्यायचं.
आणि आता हे मिक्स करून याची मस्त भेळ बनवणार आहोत.
त्याला पाऊस येणार आहे,
इथे मस्त मग मस्त भेळ अशी मिक्स करून घेतलेली आहे.
पण आता माहिती होतं पाऊस येणार आहे.
सो आता त्यांनी सर्वांना सर्व करून आम्ही खाणार आहोत.
असं ना तर चालू होतं ते बी.
मस्त भेळ मस्त एन्जॉय करणार आहोत. तुम्ही देखील भेळ खायला या.
तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आम्ही शेंगोळे पूर्ण तयार करून घेतलेले आहेत. इथे पाणी पाण्याला उकळी यायला ठेवलेली होते. नॉर्मल आपलं पाणी उकळून घ्यायचं आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्यामध्ये तेल देखील सोडायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यामध्ये पाणी एकदम छानपैकी असं खळखळ उकळ उकळून द्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व शेंगोळे टाकायचे आहे आणि मस्त शिजून घ्यायचे आहेत. सो तुम्ही बाहेर बघू शकता वातावरण मस्त पाऊस पडून गेलेला आहे आणि सगळीकडे असं मस्त थंड हवा सुटलेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय शेंगोळे मस्त असे उकळत आलेले आहे, शेंगोळे मस्त तयार होत आहेत. सो त्यानंतर आता आपण बनवणार आहोत मस्त त्या शेंगोळ्यांसोबत खाण्यासाठी गरमागरम अशी बाजरीची भाकरी. तुम्ही देखील बाजरीची भाकरी खात असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बाजरीची भाकरी हा आपला एक पारंपरिक पदार्थ पदार्थ आहे. म्हणजे उष् तो एक उष्ण असतो, शरीरासाठी उष्णता पण भेटते त्यातून आणि भरपूर असे फायबर्स वगैरे यामध्ये असतात. सो अशा पद्धतीने मस्त कणिक मळून घ्यायची आहे. सांग तुम्ही कणिक जितकी व्यवस्थित मळाल भाकरी तितकी छान येते. बघू शकताय मस्त अशी कणिक मळतायत माझ्या सासूबाई. हा व्लॉग माझा पहिलाच असल्यामुळे थोडीसं गडबड होईल तर सांभाळून घ्या. त्यानंतर आता इथे मग मस्त गोळा बनवलेला आहे आणि याची मस्त आपण आता भाकरी थापणार आहोत. बाहेर वातावरण देखील एवढं छान झालंय ना, एवढं छान झालंय ना, तर बस इतकं छान पाऊस पडून गेल्यानंतर मनाला जो असा सुकून भेटतो ना, तसं काय वाटायला लागलंय. म्हणजे एकदम असं थंड हवा सुटली. जो आपल्याला उकडता ऊन असतं दोन महिने जे त्रास होतो गरमीचा, तो आपण एवढा पाऊस पडून गेल्यानंतर काही क्षणातच विसरून जातो. असं मस्त वातावरण झालेलं आहे बाहेर. अशा पद्धतीने मस्त भाकरी थापून घ्यायची आहे आणि तर तयार झाल्यानंतर आम्ही मस्त गरमागरम शेंगोळे आणि भाकरीवर ताव मारणार आहोत. आजकाल म्हणजे जास्त प्रमाणात कोणी शेंगोळे वगैरे याच्यावर कोणी भर देत नाही, कारण आता चालू जमान्यानुसार ही रेसिपी जरा मागे पडत गेलेली आहे.
बाजरीची भाकरी थापताना पातळ थापायची आहे मस्त एकदम, जास्त जाडसर थापायची नाही आहे. छान अशा पद्धतीने सासूबाई म्हणजे भाकरी बनवतायत. म्हणजे रोज त्या नाही बनवत, मीच बनवते, कधी कधी बनवतात. सो तुम्ही म्हणाल तू व्हिडिओ काढते, सासूबाईंना कामाला लावते, तर असला काही प्रकार नाही आहे. इथे बघू शकताय भाकरी आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता हिला भाजून घ्यायचं आहे तव्यावर मस्त. इथे तव्यावर भाकरी टाकलेली आहे. आता त्याला थोडंसं वरतून पाणी लावायचं आहे मस्त. पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर ही भाकरी पलटी करायची आहे. बाजरीची भाकरी आणि शेंगोळे खाण्यात काही वेगळीच मजा येते. आता ह्या भाकरीला मस्त पलटी करून घ्यायचं आहे छान असं. तुम्ही बघू शकताय भाकरी दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलेली आहे. सो त्यानंतर आता खालची बाजू भाजल्यानंतर परत एकदा हिला पलटी करून भाजायची आहे दुसऱ्या बाजूने, म्हणजे आपण ज्या पहिल्या बाजूने भाजलेली त्याच बाजूने परत हिला भाजायची आहे. बघा आता ही भाकरी मस्त भाजून गरम गरम तयार होत आहे. छान अशी भाकरी इथे तयार झालेली आहे, भाकरी भाजलेली आहे. सो भाकरी मस्त तयार झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.